नाही तर पुढची भूमिका जी आहे तनु माणसा ती व्हायची काही प्रश्नच नाही. तनु माणसा नाही, सत्वापत्ती, असंसक्ती हे होतच नाही. शुभेच्छेला श्रवण म्हटले, सुविचारणाला मनन म्हटले, तनु माणसाला निधिध्यासन म्हणले आणि सत्वापत्तीला तोम पदार्थ शोधन म्हटले. आणि ते झाल्यानंतर मग पुढचं पदार्थ भावना, असंसक्ती पदार्थ भावना म्हणजे ती जीवनमुक्त आहे अवस्था, ती भोगता येते तिथं आणि तो जीव मुक्त होतोय म्हणजे तो धुंधुकारी मुक्त होतो, म्हणजे हा जीव मुक्त होते. आणि असं झालं तर त्याला म्हणायचं भागवत कथा झाली. तुम्ही इथं आल्यानंतर बद्ध होऊन या, पण इथनं जाताना मी एक मुक्त आहे. इथं येताना विकारी, जाताना अविकारी, मी येताना क्षर, जाताना अक्षर, असं झालं तर जीव आपल्या स्वरूपाला प्राप्त होतो आणि आपलं स्वतःचं जे स्वरूप आहे ओळखून तर ती जी त्याला प्राप्तस्य प्राप्ती म्हणतात, त्याची जी मुक्ती आहे ती त्याचं स्वतःचं स्वरूपच आहे. पण अज्ञानानं तो स्वतःला असंच जड आणि दुःखरूप मानत होता, पण ज्ञानानं त्याच्या लक्षात आलं की मी असत नाही, मी जड नाही, मी दुःखरूप नाही, मी कसा आहे? मनबुद्धी अहंकार चित्ता मी नाहम, न च श्रोत्र जिवे न च घ्राण नेत्रे न च योम भूमिर्न तेजो न वायुहा चिदानंद रूपम शिवोहम शिवो. मी एक शिवस्वरूप आहे, मंगल स्वरूप आहे. असं झालं तर त्या भागवत कथेचं सार्थक झालं. आणि असं जर झालं नाही तर भागवत कथा नाही झाली, ते कथानक झालं, ते एक उपाख्यान झालं, रचलेली कथा झाली. ही रचलेली कथा नाही, ही आपली कथा आहे, ही रचलेली नाही. ह्या कथा उगाच नाहीत. व्यास काय असे हे होते का आपल्यासारखे? आपलं सांगायला लागलेत. म्हणून हा धुंधुकारी जसा मुक्त झाला तसे आपण मुक्त होऊया, आनंदाचं जीवन जगूया, जीवनमुक्त स्थितीमध्ये राहूया, ती सेवन करूया आणि तीच इतरांना सांगूया की अरे तू या देहामध्ये आहेस पण तू देह नाहीस, तू या जगामध्ये आहेस पण जगाचा तुझा संबंध नाही. जग जड आहे, तू चेतन आहेस. जग विकारी आहे, तू अविकारी आहेस. जग उत्पत्ती स्थितीनं ग्रासलेलं आहे, तू उत्पत्ती स्थिती रहित आहेस. है ना? अभ्यास करूया. हा, आजचा हा पाचवा दिवस आहे. धुंधुकारीचा उद्धार झालेला आहे, तसं ह्या धुंधुकारीचाही उद्धार होऊ दे. त्याच्यासाठी विवेकरूपी फळ खाऊ दे. विवेकरूपी फळ ज्याच्याकडे आहे तो गोकर्ण आहे आणि ज्याच्याकडे विवेकरूपी फळ नाही तो धुंधुकारी आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याकडे विवेक होईल त्यावेळेला आपण गोकर्ण होऊ.
गोकर्ण झाल्याशिवाय विवेक होत नाही. त्याला प्रमाण काय? बिना सत्संग विवेक न होय. सत्संगाशिवाय गोकर्ण आम्ही होत नाही, गोकर्णाशिवाय विवेक निर्माण होत नाही, विवेकाशिवाय वैराग्य होत नाही, वैराग्याशिवाय शमदमादी होत नाहीत, आणि शमदमाद्याशिवाय या सगळ्याशिवाय समाधान प्राप्त होत नाही. आणि मग खऱ्या अर्थानं मुमुक्षा. आता मुमुक्षा हा जो शब्द आहे, मोक्षाची इच्छा असेलच कशी? कारण मोक्ष स्वतः सिद्ध आहे, तर मोक्षाची इच्छा कशी असेल? कारण ते तुमचं स्वतःचं स्वरूप आहे. म्हणजे त्याला समाधान झालं, तो मुक्त झाला, आता काही इच्छा राहिली नाही. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या दावा, तृष्णेची या, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोडवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुका.